माझी राणी काय म्हणते राणी सांग राजा तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला मित्र म्हणल्या काय नऊ यार म्हणल्या काय काय झालंय तुला राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या इतकं चाळीस माझा त्याचा माझा तुझा किती आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझं लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ ही माझ्या विरोधात काम करत केलास आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे हम्म बरोबर होणार नाही एवढंच नाही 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 कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केली माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या काय मी सांगतो तुम्हाला राईट फक्त एवढं सांगायला लागलो बस जास्त नाही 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 राइट सांगतो